आता एक नवरात्राबद्दल सांगतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो. आता तुम्ही नवरात्र अशी देवी माता बसते. आता काय सांगितलं, पहिल्या सुरातील गणपती बाप्पाच कशा करता, आपल्याकडून कळत नकळत करणारे जीवाची हत्या ती दोषबाधा, नशिबाला संचिताला आलेली मलिनता ही दुनिया करता. पितरपाट्यामध्ये वाडवडिलांच्या ऋणातून मुक्त तर होऊ शकत नाही, कमीत कमी त्यांच्या आत्म्याला थोडंसं समाधान वाटावं आणि त्यांना आपल्या पाठीमागची दोषबाधा, पितर बाधा, पितृदोष हे मात्र काढण्याकरता आणि आपल्याला सुखाची दिवाळी खाऊ देण्याकरता पितरपाटी. आणि नवरात्रामध्ये काय, नवरात्रामध्ये देवी माता 9 दिवस युद्ध करते महिषासूर दैत्याबद्दल, महिषासूर दैत्या बरोबर युद्ध करते. आणि मग या नवरात्राच्या घटी घट बसायचं आणि घटी बसायचं. आता घट बसायचं घटी बसायचं म्हणजे तिथंच बसून राहायचं. आता तिथं बसणं शक्य आहे का हो? मध्य प्रदेश उत्तर प्रदेशमध्ये ना इतकी श्रद्धा, आणि आपली तर श्रद्धा फक्त काय सटक फटक श्रद्धा आहे आपली, काय वरवर मायान उपाशी ग बाया असंच आपल्याला देवाला नैवेद्य ठेवतो नाही, देव काय खातो काय, पाणी पेरून म्हणावं लागतं शिवार्पण कृष्णार्पण, आणि आपण हातो पाणी घेतलं म्हणतो देव काय खातो काय, देव काय आला खाई. पाहुणे आले तुम्ही विचारता का तुम्हाला भूक लागली का हो? भूक लागली तुम्हाला, जेवायचं तुम्हाला, पाहुणे का आलं जेवण, वाढून आणा बसा असं म्हणलं, जेवण ना ते. म्हणून या पद्धतीनं मात्र हा योगा घे. नवरात्रामध्ये महिषासूर दैत्य, आता तो महिषासूर दैत्य देवी महिषासूर दैत्याबरोबर युद्ध करते. तुम्ही म्हणाल आता तो महिषासूर दैत्य राहिला कुठं नेमकं, या सगळा कार्यक्रम फेल आहे सगळा. महिषासूर दैत्य आहे, महिषासूर दैत्य पहिला मरून गेला, पण प्रत्येकामध्ये महिषासूर दैत्य, प्रत्येकामध्ये महिषासूर दैत्य. तुम्ही म्हणाल हाई कुठं महिषासूर दैत्याला शिंग होते आणि आपल्याला आहे शिंग कुठं? आपल्याला बिना शिंगाचा महिषासूर दैत्य आपल्या, ज्याला रागच येत नाही ना समजायचं त्याच्यात महिषासूर दैत्य नाही. आता राग कोणाला येत नाही सांगा, राग कोणाला येत नाही, राग नाही येणार सांगा. ज्याला राग येत नाही समजायचं महिषासूर दैत्य त्याच्यामध्ये नाही. आता राग कोणाला येत नाही? एकाला राग आला आणि 50,000चा फोन फेकून आणला, फुटून गेला, मग म्हणला आईला फुटला काय, मग महिषासूर दैत्य मग कोणी हा चांगल्या चांगल्या वस्तू फोडून टाकी तर राग आलो, हा महिषासूर दैत्यच ना हा, त्या वस्तू फुकट आल्या का आता? म्हणजे फेकून आणल्या आणि फुटून गेल्यानंतर म्हणला फुटून गेला काय, मग फेकून आणायचं आम्हाला नाही म्हणला तो, मग कशी वस्तू महिषासूर दैत्यच ना. म्हणून मात्र हा महिषासूर दैत्य आपला काढण्याकरता, आपल्यातला महिषासूर दैत्य काढण्याकरता नवरात्र उत्सव आहे. मग नवरात्र उत्सवाला बगर चालत नाही, साबुदाणा चालत नाही, फळं चालत नाही, शेंगदाणे चालत नाही, गुळाही चालत नाही. महिषासूर आता तुमचं तर पोटभर फराळ खाऊन नवरात्र राहते. मग 9 दिवस उपवास धरला, नवरात्र आहे, नवरात्र पोटभर फराळ खाऊन नवरात्र आहे. काल महिषासूर दैत्य, महिषासूर दैत्य तर बाया सावरी म्हणते. पोटभर फराळ खाऊन महिषासूर दैत्य प्रबळ होईल ना. काल बाई महिषासूर दैत्य, महिषासूर दैत्याला काढायसाठी लक्षपूर्वक का भेंडी, चक्की आणि डांगर याचीच भाजी, याचीच भाजी खायची. भाजीवरच ठेवायचं महिषासूर दैत्याला, कसा राग जात नाही भाऊ बरं. असं तुम्ही किती प्रयत्न केले ना, महिषासूर दैत्य जाणं शक्य नाही. आता याचं एक उदाहरण सांगतो तुम्हाला. एकाला खूप राग यायचा, जवळजवळ 100 वाऱ्या झाल्या. वाऱ्या म्हणजे पंढरीच्या वाऱ्या, कार्तिकी आहेच, आषाढी आहेच, पण अशा पद्धतीनं चैत्री आहेच, म्हणजे 100 वाऱ्या झाल्या, त्याचा रागच नाही गेला. मग लोक काय म्हणायला लागले, लोक त्यालाही नाव ठेवायचे आणि पांडुरंगाला नाव ठेवायचे. काय तू एवढ्या वाऱ्या करतो, नेमकं तुझ्यातला जर राग गेला नाही तर या वाऱ्यांचा उपयोग काय? त्यानं विचार केला, ऐका, त्यानं विचार केला, आता एक वेळेस वारीला जाईल, किती होईल आता 100 आणि 1, 101 वारी होईल. आता जाईल, पण तिथं जाईल तर देवाला सांगन तो तुझ्यासारखं बनवून टाक मला. आता 100 वाऱ्या झाले, लोक तुला नाव ठेवते मला नाव ठेवते ना, मग तुझ्यासारखं बनवून टाक. पण आता तिथं देवाला सांगायला सुद्धा काहीतरी अधिकार लागतो बरं, काहीतरी अधिकार. असं कोणी उठून सांगाय काय? तुम्हाला सांगा आता इकडं का एक देवाच्या अगोदर जो भक्त उठतो ना त्याचा देवाकडे मागण्याचा अधिकार असतो. हा, पतीच्या अगोदर मात्र पत्नी उठते तर पतीकडे मागण्याचा अधिकार असतो. गुरुच्या अगोदर जो शिष्य उठतो तर त्याचा गुरुकडे मागण्याचा अधिकार असतो. मालकाच्या अगोदर गडी उठतो तर मालकाकडे मागण्याचा अधिकार असतो. म्हणून आता कधी कधी पाहते तुम्ही सप्ताह करणारे, सप्ताह जेव्हा बसतो तर काकडा 4 वाजता, सप्ताह जेव्हा बसतो तेव्हा काकडा 4 वाजता, आणि सप्ताह नसता त्या टायमाला काय काकडा कुकडा, मग 11 वाजता काकडा खाते. का काकडा कुकडा. म्हणून मात्र अशा पद्धतीनं सांगा बरं तुम्ही, नित्य नियमान आम्ही ते प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तया जवळी. तुम्ही नित्य नियमाने आमच्या अनुभवावरून आणि आम्ही 3 वाजून 20 मिनिटांना उठतो, म्हणून देवाला दणदणून सांगतो काही गोष्टी. आता जर आम्ही जर 10 वाजता 8 वाजता उठला असतो, कासाराभर दिवसवर आले हो, ते म्हणला असतो तो तो पाहिजे.
<laughs> म्हणून अशा पद्धतीनं हा तिथं गेला. चंद्रभागेत स्नान करताना हातावरती पाणी घेतलं, चंद्रभागेला सांगितलं म्हणे तू जसं मात्र दोन्ही थाड्या वाहून धुवून धुवून जाते म्हणे, सगळे घाण साफ करून जाते, माझं एकदम सगळं अंतकरण स्वच्छ करून टाक, मला देवच बनवून टाक तुला. अशा पद्धतीने पाणी सोडलं बा. त्याच्यानंतर पांडुरंगाच्या समोर पांडुरंगाने सांगितलं, पांडुरंगा तेव्हा लोक तुलाही नाव ठेवते मलाही नाव ठेवते, एकदाच मला देवच बनवून टाक, आता मी तुझ्या समोर राग सोडतो म्हणे. सोडला राग. आणि जाताना काय म्हणलं होता सगळ्याच्या समोर, मी आता जाईल तर रागच सोडून येईल म्हणे. काय राग सोडून येईल. आणि आला होती यात्रा बित्रा करून आला. आल्यानंतर सगळे बसले म्हणे, काय काय पांडुरंगाचं दर्शन झालं का म्हणे, हा झालं. काय सोडलं म्हणे, राग सोडला. बस अशा पण आता राग येणारच नाही, इडून पुढे, इडून पुढे राग येणारच नाही असं म्हणला. सगळे माणसं निघून गेले. एक त्या कोपऱ्याला बसलेलं होतं ते, त्याला येत नव्हतं ऐकू. ते गाठी टेकी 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 टेकीत आलो, बसलं ते. बसल्यानंतर याला विचारलं म्हणे काय सोडलं, तर म्हणला राग सोडला. हा म्हणायचा राग सोडला. तो म्हणतो काय सोडलं, हा म्हणायचा राग सोडला. तो म्हणतो काय सोडलं, हा म्हणायचा राग. आता त्याला नाही येत ऐकू, 50 वेळेस विचारलं बा काय सोडलं, हा म्हणायचा राग सोडला. तिचीच काठी घेतली, राग सोडला. मग आता सोडला होता ना, हा आला कुठून, समजलं ना. असा बदल करून जमणार नाही. या महिषासूर दैत्याला काढायचं म्हणलं त्याच्या पत्रवाट वाचलं. महिषासूर दैत्याला काढायचं म्हणले हो, त्याला डांगर भेंडी आणि चक्की याच्यात, म्हणून मात्र याच्याकरता पाऊस पडला का पहिले डांगराच्या बॅग खुसून द्यायच्या, चक्कीच्या बॅग खुसून द्यायच्या, म्हणजे बरोबर नवरात्रापर्यंत डांगरा येते, चक्क्या येत्या, भेंड्या पण येत्या. हा, आता एक गोष्ट त्याच्यातून तुम्हाला पुन्हा सांगणार, घरामध्ये जर वादविवाद भांडणं होत असेल, तुमच्या कष्टाला प्रयत्नाला यश नसेल, तुमच्या घरात पैसा टिकत नसेल, असं जर काही होत असेल तर घरामध्ये काही दोषबाधा समजायची. मग अशा वेळी मात्र एका टोकरीमध्ये असं विस्तव घेऊन आणि त्याच्यामध्ये निंबाचा पाला आणि लाल मिरचीच्या बिया मिरच्या टाकून द्यायच्या वरून, आणि ठसका म्हणजे कडू आणि तिखा एकदम असा दूर करायचा आणि घरामध्ये पूर्ण फिरवायचं, असं तुमच्या घरातली दोषबाधा झाली. तसा महिषासूर दैत्य आतमध्ये ना त्याला भेंडी डांगर आणि चक्कीच्या भाजीवर ठेवायचं. आता ते म्हणले मग असं नाही, मग भेंडीच्या भाजीला चांगले शेंगदाणे टाकले, तेल टाकलं, मग जमान ना. मग असं जर म्हणलं मग तो पहिलवान पुन्हा की बाया कसं आहे, तुम्हाला खरं तुमची दिवाळी व्हावा जर असं वाटत असेल ना, बस तुम्ही फक्त या रागाला जिंका, तुमची दिवाळीच आहे. मग आता याच्यामध्ये पहा, मग घट बसणं आणि घटी बसणं काय शक्य नाही. मग याच्यामध्ये कमीत कमी दिवा लावीत जा, नवरात्रात दिवा लावीत जा, का दिवा सकाळी संध्याकाळी पाहत जात जा. तुम्ही दिवा लावून संध्याकाळी गेले मागं उंदरानं मांजरानं बाहेर काय म्हणते वात नेली. पुन्हा सकाळी पाहायला जा, मग उंदरांनी नेली का मांजरांनी नेली म्हणून पुन्हा सकाळी लावून या, पुन्हा संध्याकाळी जा. आता काही घट बसायचं ते घट बसून येते तर ते म्हणते जाईल देऊ उठाय ते ना. आणि एक या जे सांगितलं नाही तरवड असं आता वेगळे झाड हे बी एक वनस्पती, म्हणजे प्रत्येक ते काँग्रेस पण वनस्पती, म्हणजे एकही असं झाड मात्र बिना वनस्पतीचं नाही, काही ना काही आवश्यक. हे बी काटे येणार झाड आहे ना, हे पण औषधी, हे नाही का काटे येणार, हा ती शिंगडे म्हणतात त्याला. तुम्ही घेतलं बाबू. आता उद्या जर आपल्याला औषधाला ते उपयोगी पडलं तर ते म्हणजे तो आम्हाला उपटून घेतलं. असं संध्याकाळी झाड उपटायचं नाही, पाण्या फुलं नाही तोडायची. म्हणून मात्र नवरात्रामध्ये आपल्याला 9 दुनी 18 17 माळी बनवायच्या आहे. 17 माळी बनवायच्या तर त्या सूर्यदेव मावळायच्या अगोदर कुठल्याही झाडाच्या पाना फुलाच्या 2 माळी बनवायच्या. 2 माळी बनवायच्या, एक सूर्यदेव मावळल्यानंतर टाकायची, एक सूर्यनारायण उगवण्याच्या अगोदर टाकायची. अशा 17 माळी. आता काही काही वेळेस मात्र आपल्याला 2-4 दिवस काही जायला मिळत नाही. आपण म्हणतो भैया खटी 2-4 माळी घेऊन जाऊ, असं थोडं चालत असते ते. उद्याचं 2-4 दिवसाचं आजच जेवून घेतलं जमन काय, आणि कालच्या 2-4 दिवसाचा खाडा झाला जेवायचा, मग आजच जेवून घेतला जमन काय. जसं मात्र इथं दुधाचा व्यवसाय करणारे जे आहे ना, दूध काढल्यानंतर त्याच्यावरती फेस राहतो ना, तेव्हा ते डेअरीला नेलं पाहिजे. नाही तर ते फेस जर काय म्हणता ना, तो फेस फुटून गेला, हा जिरून गेला, मग त्याचं फॅट कमी येतं, मग मग डिग्री लागत तिथं किती सतर्क राहावं लागतं, तसं इथं सुद्धा सतर्क राहावं लागतं. मग इथं कमीत कमी तुम्ही इतर वेळेस मात्र 8, 9, 10 वाजता उठा, पण मात्र नवरात्र आणि गणपती बाप्पाचा उत्साह तरी मात्र दिवस उगायच्या अगोदर मात्र उठत जा. कमीत कमी वर्षातले काही दिवस त्या काही दिवसातले तरी लवकर उठत जा. म्हणून अशा पद्धतीनं एक का सूर्यदेव मावळल्यानंतर एक माळ आणि सूर्यदेव उगवण्याच्या अगोदर एक माळ, याला एका दिवसाच्या 2 माळी म्हणतात. असं मात्र 9, 10 आणि 11 वाजता माळ घातलेली तिला माळ म्हणत नाही. म्हणून मात्र या पद्धतीनं या 17 माळी कुठल्याही. आणि मग नवव्या माळीलाच आपले काही काही वेळेस उपास सुटून जाते. नव्या माळीला नवी रात्र, हा नवव्या रात्रीला एक. आता एक दुसरी गोष्ट, आता ट्रॅक्टर गाडी वन हे जे आहे ना, तुम्ही नव्या माळीला पूजा करा, त्याचवाले नव्या माळीला त्याची पूजा करा. आणि याच्यामध्ये पुन्हा आता नव्या माळीला देवीला नैवेद्य देतो आपण, त्या पोळ्या वगैरे तळून त्या कडाकण्याचा तो देवीचा नैवेद्य. आणि मग नव्या माळीला आपण नवी माझी आहे सायंकाळच्या टायमाला तिला आपण गट घालून घेतो. आता इथं आपल्याला 2 माळी बनवायची आहे ना, का आता काय सांगितलं आम्ही, सूर्यदेव मावळ्यानंतर कुठल्याही प्रकारचं झाडाचे पानं फुलं तोडायचे नाही. हा, मग आता जे धन उपटायचंय आपल्याला, धान्याची माळ दसऱ्याची माळ असते, जी नव्या माळीला सूर्यदेव उगवण्याच्या अगोदर, दसऱ्याचा सूर्यदेव उगवण्याच्या अगोदर नाही. मग तेच सायंकाळच्या टायमाला नवव्या दिवशी सायंकाळच्या टायमाला घट हलून घ्यायचा, ती एक धान्याची माळ बनवायची, ती धान्याची माळ बनवायची ती, आणि सायंकाळची वेगळी राहील आणि सूर्यदेव उगवण्याच्या अगोदरची धन्याची माळ राहील. आणि थोडीशी धन माता भगिनी डोक्याला बांधून घ्यायची. डोक्याला बांधला तर वर्षभर डोकं दुखणार नाही. मग वर्षभर नाही बांधून ठेवायचं बरं का, नाही तर बाबांना सांगितले म्हणजे वर्षभर डोकं दुखणार नाही. ते फक्त दसऱ्याच्या दिवशी नव्या माळीला बांधायचे. मग आता फक्त राहिली तिथं गटाची माती, गटाचं गाडगं आणि त्या माळी लावलेल्या त्या माळी आणि आपली सुपारी. आता इथं मात्र दसऱ्याच्या दिवशी दुपारून 3 वाजेनंतर मात्र ते घाटाची माती विसर्जन करायला न्यायची. आता ती घाटाची माती, घाटाचं गाडगं आणि त्या माळी जिथं पाण्यात विसर्जन केला त्याच पाण्यामध्ये ते गाडगं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि ते माती आणि पालं फुलं ते पानं विसर्जन केले त्या पाण्यात सुपारी बुडून घ्यायची. ही दुसरी आंघोळी त्या सुपारीची, त्या सुपारीची दुसरी आंघोळ. आणि ते गाडगं स्वच्छ पाण्यात भरून घरी घेऊन यायचं. आता ते गाडगं घरी घेऊन यायचं आणि त्या गाडग्यामध्ये आपल्याकडे दूध असलं बी नसलं बी 8-15 दिवसामध्ये महिन्यामध्ये त्याच्यामध्ये इर्जण टाकायचं. इर्जण म्हणजे दही बनवायचं आणि ते दही प्रत्येकाने थोडं थोडं हातावरती चमचा चमचा चाटत जायचं. तुम्हाला दिवाळीची वाट पाहायची गरज नाही, कायमची दिवाळी तुमच्या घरात राहील. एकमत एक विचार, एकमेकाबद्दल प्रेम जिव्हाळा. तुम्ही फक्त दिवाळी आली का फटाके वाजवून गोडधोड खाऊन दिवाळी साजरी करते. म्हणून मात्र पुढच्या वर्षापर्यंत दिवाळ नाही तर मग दिवाळा, दिवाळी वर्षातून एकदाच येते. जन्म देणारे आई वडिलांना जेव्हा आनंद होईल त्याच्यासारखी दिवाळी कधीच नाही. मग करोनाने तीच दिवाळी आणली होती आणि एक ही दिवाळी, ही दिवाळी म्हणजे तुमच्या घरात एक मत एक विचार एकमेकाबद्दल प्रेम जिव्हाळा राहील, त्याच्यासारखी दिवाळी मात्र कधीच नाही. म्हणून याच्याकरता त्या आता काही काही ना तर ते गट उठायला गेलेच नाही, देव घेऊन उठून तिकडे तर तो कार्यक्रम झालाच. काही ना ते गाडगे आणले तर ते गाडगे पालथा करून तवा घासायला लावले. बरेचसे गाडगे तवा घासायला लागले. आणि दिवाळीच्या पंत्या काय बिघडून जाते काय, त्याचे नट बोल्ट खोटाळ होते काय, काय कायच्या पंत्यात तवा घासायला येईल. पंत्या आता या असा छोटा मोठा उत्साह आहे, या उत्साहामध्ये त्या पंत्या लावायच्या. सण वाराला सुद्धा पंत्या लावायच्या. वर्षभर जे सण उत्साह येतील त्या सण उत्साहाला मात्र दिवा लावत जायचं, दिवा लावत जायचं त्या दिवाळीच्या पंत्या. म्हणून मात्र अशा पद्धतीनं त्या पंत्यांचा उपयोग करायचा आणि त्या घाटाच्या गाडग्याचा उपयोग असा करायचा. पूर्वीच्या काळी जे लोक होते ना, ते लोक गाडग्यात पैसे ठेवायचे, गाडग्यात पैसे ठेवायचे म्हणून पैशाला पैसा लागत होता. आता बँकेत ठेवते म्हणून पैशाला पैसा लागायला, आणि ते गाडगं पालथं करून तवा घासायला लागले, म्हणून सगळं पालथं झालं आपलं. म्हणून त्या गाडग्याचा उपयोग अशा पद्धतीनं करायचा. आता त्याच्यानंतर मात्र काय सांगितलं तुम्हाला पंत्याचं. आता दसऱ्याच्या दिवशी दुपारून मात्र सोनं वाटतो आपण. सोनं वाटतो का वाटतो? आणि दसऱ्याच्या दिवशी कशाची पूजा करायची? गाडी, मोटर, वाहन, सायकल यांची मात्र दसऱ्याच्या दिवशी पूजा करायची नाही. ते आपल्याच्या दाराच्या समोर सुद्धा उभं करायचं नाही. ते मात्र दिवाळीच्या दिवशी सुद्धा नाही. दिवाळीच्या दिवशी, दसऱ्या दिवशी जे वाहन आपल्या दारात उभं राहिलं ते लक्ष्मी नाही, अवदास आहे ती आपल्या घरात अवदास आली. दसऱ्या दिवशी तरुजा काटा, आचर, पावशर या पद्धतीनं पेन असन, एखादी मात्र नांगर, वखर, ट्रॅक्टरचं चाकू, सुरी. कारण की चाकू सुरीची पूजा का करावं लागते? का ते वर्षभर भाजी कापताना आपलं बोट नका कापायला त्यांनी, त्याच्याकरता त्या चाकू सुरीची पूजा करावी लागते. म्हणून मात्र याची आपल्याला ती माहितीच नाही दसऱ्या दिवशी काची पूजा करायची. आपण दसऱ्या दिवशी या गाड्यांना मोठ्या फुलांचे हार लावितो मोठे मोठे. म्हणून मात्र दसऱ्या दिवशी आचर, पावशर, किलो, 1.5 किलो, 2 किलो, 4 kilo, 10 kilo, 15 kilo, 20 kilo असं ते शेर, आजुली, हे पुन्हा आणखीन पेन, वही, नांगर, वखर हे सगळं अवजारांची पूजा करायची. जे जे असेल ते. हा, नांगराची पास असेल ते वखराला पास लागते ना नांगराचा, ते नांगराला काय राहतं आणखी ते फाळ राहतो, फाळ, नांगराचा फाळ वेळ, या सगळ्याची पूजा करायची. म्हणून अशा पद्धतीनं तर ती पूजा. आणि दसऱ्याच्या दिवशी मात्र सोनं का वाटतात? दसऱ्या दिवशी सोनं वाटायचं. आता सोनं वाटलं तर दसरा झाला, दुसऱ्या दिवशी सगळं सोनं उघडव. काय भाव पडला तू दसरा नेमकं? अहो तो सोन्याचा इतकं महत्व आहे त्या सोन्याच्या पाण्याचं. म्हणून ऐका, एक उदाहरण फक्त सांगतो. तसं पांडवांना तर वनवास होता, 5 वर्ष वनवास होता. पाची पांडव म्हणून 5 वर्ष वनवास आणि 1 वर्ष अज्ञातवास होता. अज्ञातवास म्हणजे त्या ठिकाणी तर जवळच राहायचं, त्या आश्रमाच्या त्या नगराच्या जवळ राहायचं, पण कोणाला कळू द्यायचं नाही. मग ज्या टायमाला त्यांचा 5 वर्षाचा वनवास संपला आणि वनवास भोगून मात्र ते जेव्हा आले तर त्या टायमाला शांत बसा, वनवास भोगून जेव्हा ते आले तर 5 वर्षाचा वनवास भोगून जेव्हा आले तर त्या टायमाला त्यांच्या नगराच्या जवळच मात्र एका झाडावरती त्यांचे रात्री 12 वाजता वस्त्र आणि शस्त्र काढून ठेवले आणि तिकडून वेश पलटला. वेश पलटला. पाची पांडवांमध्ये 2-4 जणांनी माता भगिनीचं रूप घेतलं दोन चार जण माता भगिनी द्रौपदीना पुरुषाचं रूप घेतलं. अशा पद्धतीनं मात्र मग त्यांनी काहींना नृत्य शिकवलं त्या आश्रमामध्ये, नृत्य शिकवलं, गायन केलं, काही स्वयंपाकाचं काम केलं. अशा पद्धतीनं पाची पांडवांनी एक वर्ष तिथे राहिली. एक वर्षानंतर मात्र दसऱ्याचा जो कालावधी होतो, आता तिथं काय म्हणतो ना, जटई काही मिठाई, राजा बोले दल हाले ना, आपण बोले तर कुत्र्याचं शेपुटाही नाही हाले. तिथं मात्र राजा होता आणि काही ऋषी मुनींच्या आश्रमामध्ये हजारो ना लाखो ना गायी राहायच्या. आणि मग मात्र तिथं त्या एका राजाने त्या ऋषीच्या आश्रमावरती मात्र आक्रमण करून त्यांच्या त्या ऋषीच्या गायी मात्र पळून चालवल्या होत्या. हे मात्र पांडवांना काही सहन झालं नाही. मग पांडवांनी ते पाहिलं, पांडवांना ते पाहिलं आणि त्या झाडाजवळ गेले, आपलं शस्त्र आणि वस्त्र धारण केलं आणि मग मात्र त्या राजाबरोबर युद्ध करून त्या गायी सोडवल्या. गायी सोडवल्या आणि मग ऋषी रात्री आश्रमात आले. मग ऋषीला ही आख्यायिका कळाली. मग ऋषी खूप खुश झाले. खुश झाल्यानंतर मग त्यांना पूर्वीच्या काळी असे बा सोन्या चांदीचे दागदागिने नव्हती, अशा सोन्याच्या मोहरा राहायच्या. मग ह्या मोहरा त्या पाची पांडवांना द्यायचं कबूल केलं, म्हणजे द्यायला लागले बा. तर ते म्हणले आमच्या बागला झोळी आहे, ये मोहरा घेऊन कुठं बसत आहे टोले खात आणखी नाही, म्हणजे चोर म्हणून आणखी ना निवार धरून चोर. म्हणून मात्र ते म्हणले ये नाही आणि आमचं याच्यात काही श्रेय नाही, फक्त ज्या झाडाने वर्षभर आमचे शस्त्र आणि वस्त्र सांभाळले त्या झाडाची आपण पूजा करूया. ऋषीला घेऊन गेली, त्या झाडाची पूजा केली, दर्शन घेतलं आणि आल्या मात्र त्या झाडाला त्रास होऊ नये म्हणून असे पानं तोडून घेतले आणि ते पानं ऋषीच्या आश्रमात येऊन आणि मग मात्र सगळ्यांना मर्यादेप्रमाणे एकमेकाला वाटली, एकमेकांनी एकमेकाचं भेटीगाठी घेतलं, दर्शन घेतलं. अशा पद्धतीनं मात्र तो योगायोग दसऱ्याचा. मग पाची पांडव म्हणले हाच दसरा आठवणीत राहावा आणि सगळ्यांना साजरा करता यावा, त्याच्याकरता मात्र ऋषींची प्रार्थना केली. मग ऋषींनी मात्र आपट्याच्या झाडाचा पाऊस जंगलामध्ये असा तसा पाडला. आता त्याचे रोपं तयार केले, सगळ्या ठिकाणी सोनंच सोनं आहे. आता Shivtekadi पूर्वी सोन्याचीच आहे. म्हणून अशा पद्धतीनं मात्र ते सोन्याचे झाडं आणि त्या सोन्याच्या झाडाचा पालाचा असा उपयोग करतो. आता आपलं कसं राहतं माहिती आहे ना, दसरा आला कुऱ्हाड घेऊन जाय, इळा घेऊन जाय, आपला दसरा आणि त्या झाडाचा घसरा गठुड्या बांधून आणायचं आणि वाटायचं मात्र एवढं वाटीभर, आणि उघाड्यावर मग सकाळी पाहिलं तर उघाड्यावर सगळं. अहो त्याच्यामध्ये दोन तीनच पानं वाटा. पतिदेवानी जर समजा एखाद्या वेळेस पतिदेवानी एखाद्या ताईंना जर दिला, तिने सांभाळून ठेवा. एखाद्या प्रतिष्ठित चांगल्या संत महात्म्याकडून मिळालं तर ते तुमच्याकडे सांभाळून ठेवा. भाऊदादाकडे आलं तर पैसा आपल्याकडे येण्याचा योगायोग येईल. माता भगिनी जवळ ठेवलं तर सोनं चांदी घेण्याचा योगायोग येईल. नाहीतर मात्र माता भगिनी ते जमा करून उघड फेकलं तर मग सोनं चांदी ठेवून दिवाळी करण्याचा योगायोग येईल.
सोनं चांदी ठेवून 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 मग दिवाळी करण्याचा योगायोग येईल. आणि जवळ जर ठेवलं तर दिवाळीला सोनं चांदी घेण्याचा योगायोग येईल. या पद्धतीनं म्हणजे ते. आणि मुलांना मिळालं तर मुलांनी पुस्तकात ठेवा, चांगल्या पद्धतीचं मात्र अभ्यासात मन लागल, हुशार होती या पद्धतीनं. आणि पुढं मात्र पैसे कमावण्याचं साधन म्हणून चांगल्या नोकरीला ते लागते. या पद्धतीनं मात्र अशा पद्धतीनं करा. अशा पद्धतीनं हा दसरा असतो. आता तुम्हाला दसऱ्यापर्यंत सांगितलं.